Nagpur जिल्ह्यातील एका शांत गावात राहणारी रिया, बदललेलं नाव, आठवीत शिकणारी मुलगी अभ्यासात अतिशय हुशार होती. ती आईवडिलांचं म्हणणं ऐकायची आणि एक आदर्श मुलगी म्हणून ओळखली जात होती. मात्र गेल्या काही दिवसांपासून तिच्या पोटात अचानक दुखायला लागले. साधारणपणे दोन महिन्यांपूर्वी रियाला पहिल्यांदा पोटदुखीचा त्रास जाणवला, जो गेल्या पंधरा दिवसांमध्ये प्रचंड वाढला. सुरुवातीला तिच्या मोलमजुरी करणाऱ्या आईवडिलांनी याकडे दुर्लक्ष केलं. त्यांनी शिळा भात किंवा शिळी भाकर खाल्ल्यानं पोट दुखत असावे असं समजून वेळ मारून नेली. जेव्हा पोटदुखी असह्य झाली तेव्हा आईनं मुलीला एका खाजगी दवाखान्यात नेले. डॉक्टरांनी तपासणी केली आणि रिपोर्ट आईच्या हातात दिला. डॉक्टरांनी दिलेला अहवाल पाहून आईच्या पायाखालची जमीनच सरकली. डॉक्टरांनी सांगितले की त्यांची आठवीत शिकणारी रिया, अंदाजे वयवर्ष चौदा ते पंधरा वर्ष, ही चार महिन्यांची गर्भवती आहे. या घटनेमुळे हादरलेल्या आईनं मुलीला विश्वासात घेऊन चौकशी केली तेव्हा रियानं सांगितलं की हे सर्व कसं घडले. रिया शाळेत जात असताना तिच्या जवळ राहणाऱ्या मैत्रिणीला ती रोज तिच्या घरी घ्यायला जायची. या मैत्रिणीचा एक लहान भाऊ जो सातवीत शिकणारा होता. मैत्रिणीच्या भावामुळे रिया आणि त्यांच्यात मैत्री तयार झाली, ज्यांचे रूपांतर नंतर प्रेमात झाले. मैत्रिणीचे आई-वडील शेतमजूर असल्यानं बऱ्याच वेळा ते दोघे सकाळी शेतात निघून जात असत. अशावेळी मैत्रिणीचा भाऊ घरात एकटा असायचा. घरात कुणी मोठे नसल्याचा फायदा घेत रिया आणि मुलानं एकांतात भेटीगाठी सुरू केल्या. पंचवीस तारखेला मैत्रिणीचे आई-वडील शेतात गेले असताना घरात कुणी नव्हते. त्यावेळी त्यांच्यात शारीरिक संबंध प्रस्थापित झाले आणि हे प्रकार वारंवार घडले. याच संबंधातून रिया गर्भवती राहिली. रियाच्या कुटुंबियांनी जेव्हा या मुलाला बोलावून विचारणा केली तेव्हा त्यानं कबुली दिली की त्यांचं एकमेकांवर प्रेम आहे आणि ते दोघे लवकरच लग्न करणार आहेत. मुलीच्या आई-वडिलांना आणि नातेवाईकांना हादरवून सोडणाऱ्या या कबुलीनाम्यानंतर तातडीनं पोलिसांमध्ये तक्रार दाखल करण्यात आली.